नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता लवकरच येणार आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला काही गोष्टींचे अटी शर्ती लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत त्यांना बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. बऱ्याच महिलांनी आधार कार्डसोबत बँक अकाउंट लिंक देखील केले आहे, परंतु काही महिलांचे राहिलेले आहे. ते लवकरात लवकर करा, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी काही अडचण येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुमचे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे का नाही हे कसे चेक करायचे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. तेथून तुम्ही सर्च करायचे आहे माय आधार लॉग इन. सर्च केल्यानंतर मित्रांनो, पहिलीच वेबसाईट तुम्हाला समोर दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचे आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर लॉग इन असा पर्याय दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचे आहे. यानंतर मित्रांनो, इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि इथे दिलेला हा कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, मी टाकून घेतो आत्ता. मित्रांनो, त्यानंतर हे पेज ओपन होईल. तुम्ही लॉग इन केल्यानंतर हे पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, इथे बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचे आहे. तुम्ही तिथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर दिसेल. आणि इथे तुमचे बँक सीडिंग स्टेटस दिसेल. इथं जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तो हप्ता मिळेल आणि इथं जर इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तो हप्ता मिळणार नाही. त्यासाठी मित्रांनो, लवकर तुम्ही हे प्रोसेस करून घ्या, तेव्हाच तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळून जाईल. मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती ही कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.